नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आपल्याला भेटायला कोण आलं या?
कुठनं आल्यात, किती लांब?
गुजर गुजरातवरनं आल्या तरी सर भेटण्यासाठी.
हां,
नमस्कार.
आता गुजरात किती लांब आहे?
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव अविनाश विजयसिंह मोरे, राहणार बडोदा. तर आज यांना भे रवी शिंदेना भेटायला आलो होतो.
म्हणजे
हा.
पण ती याला नगरला का काय आत्ता?
नाही, आता जाता जाता भेटतो त्यांना
हा,
होय,
रस्त्यात. नमस्कार.
बारामतीत आहे ते.
नमस्कार.
हा, नमस्कार.
असं का? असं सांगितलं होतं का?
हां,
हो.
होय, आला का?
आत्ता फोन आला त्यांचा,
हम्म.
बर बर बर.
म्हणजे उशीर लागेल मला.
मग आता जातानी बारामतीत जावं लागेल.
लासुरण्यात भेटणार आहे का ते?
लासुर्डे जातो.
बर बर, मग आता हल्लं की जुळतंय लासुरण्यात.
हां,
हम्म.
बोरीतनं काझडवर नाही ना असं गेलं की काझड आहे आणि तिथनं लगेच बोरी आणि मग लगेच लासूर
अच्छा,
हा, थांबते मग.
पंधरा किलोमीटर आहे.
दहा एक किलो दहा किलोमीटर आहे म्हणा.
हा, हो, दहा बारा.
थांबतो म्हटलं मी.
थांबल थांबल.
हम्म.
थांबा की, थांबतो म्हणल्या मग.
असू द्या.
असू द्या, नमस्कार.
हम्म.
निघाल्यात आता.
हम्म.
असू द्या, ठीक आहे.
हं, जेवून जाते की आता
चला.
चला.
सकाळ झाली नाही नाही.
नाही नाही, जेवणाचं, अहो जेवणाचं तिथं करून ठेवलंय, सगळी वाट बघून गेले.
त्याला आणखी एकदा फोन लावा हिथनं हलतानी. हा
नाही थांबला असते, फोन केलता म्हणजे.
हा,
हो,
थांबलेत थांबलेत, फोन केलता.
थांबतो म्हणलं.
मग या तुम्ही बी आपलं.
हा, नंतर निवांत येईल.
असू द्या. हो, निवांत निवांत या.
निवांत या सगळ्यांना.
परत आलं ना पुढल्या वेळेस मुक्कामीच या कुटुंब.
हा
हो, असू द्या.
हा, ये.
हे बी येतेली परत. येऊ का मग?
हा, या.
हा.
त्यांना दाऱ्या जायचंय त्याच्यामुळं.
त्यांची गडबड उठली ती.
दारावर ते आज द्राक्ष उतरायचे म्हणून ते फोनवर फोन यायला लागले.
बसले ते जेवण म्हणलं मी, पण ते म्हणले जे नाश्ता करून आले, मग सरबत केला.
हा हा.
होय, केला
हां,
म्हणजे सगळे
का सरबत? चहा चहा प्या, चला तिकडं दुधाचा चहा मस्त पैकी करू. चला.
घेतलं सरबत आता.
नाही, चहा बी प्या की.
आता उन्हाचा कुठं चहा,
गरमी.
गरमी आहे ना. मी म्हटलं चला, तुमचे व्हिडिओ नेहमी बघतो.
हां, असू द्या.
असू दे, आवड आहे त्याला, सवड आहे.
हा, आता काय घरीच असतो.
हाय का नाही तुम्हाला? हा हा.
तुमचा एकही व्हिडिओ रोजच बघत असतो. सकाळी यांचा आठला असतो ना, रवी शिंदेचा.
होय,
हा.
रवी शिंदे लय कलाकार आहे. लय चाललंय कुरडया करायचं आणि काय करायचं बाया, जीवाला
बघ ज्ञानेश्वरी.
आजी देते वर.
काहीतरी खावा की एक तर व्हायना करायला.
अगं व्हिडिओ काढते ती.
हां.
तर आपलं थोड्याशा करावं म्हणलं.
हम्म. काय नाही तर इकडं आजी.
तर गाय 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 कालचंच आहे ना.
हां.
कुरड्या विषय बंद आता.
कुरडे.
हा,
एक किलो विकत घ्यायच्या तीनशे रुपयाचा.
आणि इकडं मम्मी ते करतात.
हो, आता नाही कुरड्या नाही बस.
आत्याने केलंय चिक पातळ केलाय, आत्याने कातच केलंय काय ए पण
ज्ञानूच्या लग्नाला डायरेक्ट आता.
मावशीने केलं.
नेणीच्या लग्नाकडेच गेली ही तर.
तवर आधी मध्ये नादच नाही करायचा.
अगं गेल्या वर्षी बघ की, जवळजवळ किती पावणे चारशे किलो कोरड्या विकली होती, एक सुद्धा ही बिघडलं नव्हतं.
हम्म.
अगं हे बी नाही बिघडत, मी पाणी हाताने ओतलं.
हाताने ओतलं का तुम्ही?
हो, नको म्हणलं तरी आता पाणी वाटतात वरून.
काय नाही तर चाललंय.
पातळ झालाय चिक.
मी म्हणलं गव्हा गवले चिकाट आहेत ना.
अगं बाई येत बाई कुरडे तरी दिसू दे की इतकं हे टाकल्यासारखं करते.
अगं दाट नको टाकू जास्त, चिटकून बसाल.
हे तुम्ही गप्पा
असं त्या कुरड्या नाही तळून खायला तर भाजी करून खाऊ आपण कुरड्या.
हो,
आणि काय कुरड्या आकेश तळा म्हणजे बुका तळल्यावर काय ज- जात नाही का? आपण आखे कुरड्या खाती होय.
कशा तरी पोटात जायच्यातच ना, आपण भुका करूनच खाणार आहे ना.
हा मग मग बुका करून खाऊ अश्विनी, नको तुला नाद लावू आम्हाला.
हो, काय नाही तर चाललंय.
अगं वाटतं केलं म्हणजे चांगलं असावं कुठलं तरी.
गप्पा नवं गहू मी कुपांचं टाकत होती तर आजाने मला कुपांचं गहू टाकून नाही दिलं, म्हणलं नवं टाक म्हणलं.
नवं गहू आहेत नवं.
काय
नमस्कार. तर संध्याकाळ झाली आणि काय म्हणते ज्ञानेश्वरी, अनुष्का चिऊचा अभ्यास करत होते का नाही?
काय कुठे नाही सॉरी काय नाही.
मी व्हिडिओ चालू केला की अजिबात तिला लिहायला सुकू नको, तू नाही लिहिलं की मला लिहायला लावते ती, नको लिहू अजिबात तिचं.
मी कुठं लिहिते तिला म्हणलं पाडली हो निम्मात पाडा कसा लिहिला तशीच गेली या.
चिऊ तू इकडे ग, इकडे लवकर.
तिला म्हणलं सहा सात आठ नऊ चार पाड्या लिहायला लय उशीर लागतो का तुला?
का म्हण तिला अभ्यास करायला लावती तू?
हो, मला असलं भंगार अक्षर काढावं लागतंय ना.
काय खायचं तुला? तिच्या अक्षरात लिहावं लागतं, नाहीतर परत परत सर्व लागतात इथं वाकडं तिकडं व्हायला लिहावं लागतं.
हो मी काय करते, चपण्या हातात धरते आणि कशी तरी अक्षर काढते किंवा असं
असं द्यावं लेकरू बारकाय व शाळेत जात तिच लई
असं धरते आणि काढते मग.
नाही टपलं टपलं लिहिते की, पण कधी कधी येतं तिला याडा, अभ्यास जरा भरपूर असतो तिला.
नाही ती म्हणली का नाही मला लय खेळू वाट खेळायचंय तेव्हा कालच्या गत आपण खेळू. आणि ती म्हण
तर आजचा तिला अभ्यास काय काय माहिती आहे का? बेचे पाडे लिहायचे दहा पा म्हणजे बेचे पूर्ण पाडे लिहायचे, बेरीज वजाबाकी गुणाकार आणि बेरीज भागाकार गुणाकार वजाबाकी एवढे त्याला पाच पाच गणितं करायची, ती वीस गणितं करायची.
पंच्याहत्तर चाळीस पंचेचाळीस
पंचेचाळीस आली की
नंतर नी अंकी अक्षरी लिहायची, मराठीतूनही लिहायची, इंग्लिशमधूनही लिहायची, दहा ओळी शुद्ध लेखन पण लिहायचं, आणि प्राणी पक्षी फळे ही पाच
पंचेचाळीस हो चे ट्वेंटी टू थर्टी
पंचेचाळीस
पाच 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 सगळ्यांची नावं लिहायची. तर असं तिला बराच अभ्यास असतो तिला रोजचा.
पंचेचाळीसच असतात.
आणि अभ्यास ऑनलाईन येतो, फोनवरती येतो, ते अभ्यास करायचा असतो. इकडे आमच्या अनुष्का मॅडम, कुणी मुलगी <laughs> काय म्हणते
सात सहा सात दोन बारा सात अठरा सात चोवीस चोवीस सात सात छत्तीस छत्तीस सत्तीस
गुन्हे मुलगी दिसती.
झाला तिचा अभ्यास झाला आताच आहे का नाही?
छत्तीस सात बेचाळीस.
ओरडत का म्हणत किती?
तर चाललंय ह्यांचं तिकडं.
आणि ती मम्मीच्या ग्रुप मम्मीच्या फोन मधला कुणीतरी ग्रुप डिलीट केलाय.
आज जरा वटा बिटा धुवून काढला थोडासा, गार वाटतं संध्याकाळचं बसायला म्हणून पाणी टाकून जरा घेतलं धुवून. आणि कलर पूर्ण झाला, आज आले होते पेंटर लोक, आज जरा फिनिशिंग वगैरे दिसायला लागलं होता. असं पाठीमागून पण झालेला आहे सगळा कलर. इकडं आत्यांच्या आमच्या स्वच्छता चालली सगळी रानातली.
अजून त्याला ट्वेंटी टू थर्टी.
सं उन्हाचं काय होतं, व्हिडिओ चांगले निघत नाही, त्याच्यामुळे काढतच नाही. माझा फोन जरा हँग व्हायला आलाय आता, आणि उन्हात तापला की ते मध्ये मध्ये नाही का आवाजच येत नव्हता व्हिडिओला, तसं होतंय. त्याच्यामुळे उन्हाचा व्हिडिओच काढत नाही आहे मी आता जास्त. आत्यांची चालली साफसफाई. का इकडे सगळं केर कचरा सगळा गोळा करून आत्यांनी जाळ केलाय. आणि कुरड्या कुरड्याचं काय सांगावं तुम्हाला, सगळं बिघडून बसलं. आमची बाय सुगरण हो काही
नाही पातळ झाला ग पातळ झाला आता काय करते त्याला सुगरण तर नाही काय.
चिकट झाला पात, तुकडेच झाले सगळे. आणि नवीन गव्हाच्या कुरड्या म्हणजे करत नाहीत. नवीन जो गहू असतो का ना शेतातला, जरा गहू एक दोन एका वर्षाचा जर जुना असेल ना तर चिक पण पडतो आणि चिकाला चिक हे असते, चिकनाई पण असते, चिकही जास्त पडतो आणि कुरड्या पण जास्त अशा चांगल्या फुलत्यात, पांढऱ्या शुभ्र हे होत्यात.
अगं काल केलता पण ते पातळ झालं नाही. तर इकडं बापूंच्या पिशवीत आहे.
आत्यांना वाटलं घरचा गहू आहे, आपल्या शेतातला गहू आहे म्हणल्यानंतर हे होईल, कुरड्या होतील चांगल्या. आता करूया परत. हा
आता काय पुढल्या वर्षी आता इथलंय झालं.
असं बाईचं चाललं आता स्वयंपाकाला लागल बाय, है ना.
हम्म.
चला गॅसची टाकी आणली बरं का आमची, सकाळीच आणली आहे. मला ती जू जोडून घ्यायची आहे.
अहो इळाच नाही घावा नाही म्हणून. ती गई धुतली, गई धुई धुसली, टाकी भरली होती ती टाकी नासली सगळी, आता टाकी परत भरा.
कधी थोड्या वेळाने करायची चालू मोटर.
ती गईला लयची झालत मग ती मोरून ती म्हणलं
चला तर चालले ह्यांच्या असं कामं चालल्यात इथं. आपल्याला पण स्वयंपाकाला लागायचं आहे.
आत्या हो का ह्यो घावलाय हा
पण आधी एक व्हिडिओ काढा म्हणला अंधाराच्या अगोदर.
मी काय करू?
चला तर आमची चिऊ अभ्यास सोडून इकडे खेळायला आली आहे. तर बाय सगळ्यांना, हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि बाय बाय सगळ्यांना. Bye Nano, चू बाय.
bye. वेळ डोक्यात गेलती माझ्या.
नाही.
तू तिच्याच नादात आहे. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
बोल फिरते.
Bye bye. पकड.